हॅलो एव्हरीवन, मी मीनाक्षी आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आणि आम्ही चाललो आहे कुठे फिरायला नाही, तर आम्ही चाललो आहे फिश मार्केटला. असं चिऊचा आणि माझा हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे फिश मार्केटला जाण्याचा. कधी आम्ही असं गेलो नाही फिश खरेदी किंवा सी फूड काही आणण्यासाठी. बऱ्याच दिवसापासून आम्ही खेकडे कुठे मिळतात हे शोधत होतो, कारण माहीत नव्हतं मला ह्या साईडला कुठे भेटतात. आणि वाघोलीजवळ म्हणजे आम्हाला खराडीकडे आता एक शॉप माहिती झाले, जे नवीनच ओपन झाले होलसेल फिश मार्केट म्हणून, आम्ही तिकडेच चाललो आहे. तर आता हे एक्झॅक्ट रिलायन्स स्मार्ट जे आहे खराडीमध्ये, त्याच्या जस्ट शेजारी आहे, झेन्सरच्या जवळ. आणि जे सी फूड प्रेमी आहेत ना त्यांच्यासाठी हे बेस्ट प्लेस आहे, कारण इथे सगळ्याच व्हरायटीचे छोटे छोटे बांगडेपासून खूप मोठे मोठे खेकडा, प्रॉन्स हे सगळंच काही इथे होतं. तशी मी खूप जास्त फिश खाणारी नाही आहे, एखादा तुकडा खा खाते आणि चिव तरी बिलकुलच खात नाही, पण खेकडा हा माझा खूप जास्त आवडता आहे. त्यामुळे मी बरेच दिवसापासून खेकडा शोधत होतो आणि कधीच मी बनवला नाही. असं गावी एकदा बनवला होता तोही, त्याच्यानंतर कधीच बनवला, पण आता कळलं की इथे भेटतोय, मग आम्ही इकडे आलो. आणि आता चिव नाही तर एवढे मोठे मोठे फिश ना बघून वगैरे खूप जास्त घाबरत होती. खूप तिला असं स्वप्नात वगैरे कधी कधी फिश अंगावर पडल्यासारखं होतं, मग ती घाबरून रडून उठायची, त्यामुळे ती खूप जास्त घाबरायची. पण आज थोडंसं ना जवळून पाहिल्यामुळे हात धरून टच करून बघत होती. कधी मोठ्या फिशना बघून घाबरतही होती, पण एक दोन वेळा तिने हातातही धरलं. तर इथे आम्हाला ना नदीचे खेकडे हवे होते, समुद्राचे खेकडा नको होता आम्हाला, म्हणून हा आणि लकीली आम्हाला लास्ट एक किलो काहीतरी असा होता, बाकीचे सगळेच संपले होते. मग जे छोटे छोटे होते तेच आम्हाला भेटले, मोठे मोठे होते ते संपलेले होते. त्यांचा नंबर वगैरे घेतला आम्ही, म्हटलं नेक्स्ट टाईमपासून आपण विचारून सूप वगैरे पिलं ना तर सर्दी वगैरे जाते.
खेकड्याचं
आणि आम्हाला सध्या ना क्लायमेट इतका खराब आहे, कधी सर्दी होते काय नाही. तर म्हटलं चला खेकडे आज बनवू, म्हणून एक किलो घेतलं आणि आम्ही घरी निघालो. आणि मी खेकडे कसे बनवणार हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबही करा, लाईक करा.
ठीक आहे. इथे पप्पा आलेत, मम्मीला मदत करायलेत. लय चिडचिड करायला, पण पप्पांना आवडत नाही मदत केलेलं.
तो खेकड्यामधला पिवळा भाग काढून सेपरेट करून देत आहेत. तोपर्यंत मी तुम्हाला मसाला सांगते. एक कांदा घेतला आहे भाजून, खोबरं घेतलं आहे, जे सुकं खोबरं थोडं आणि ओलं खोबरं थोडं भाजून घेतलं आहे, कोथिंबीर घेतली थोडीफार, एक गड्डी लसूण आणि अर्धा इंच अर्धा इंच आलं, एक चमचा धणे, एक चमचा जिरे आणि एक चमचे तीळ घेऊन भाजून घेतलेले आहेत आणि असं करून पेस्ट. आता इथे मी खेकडे ना दोन तीन वेळा नॉर्मल स्वच्छ पाण्यातून धुवून घेतलं आणि नंतर गरम पाण्यातूनही धुवून घेतलेलं आहे. आणि आता मला हे बारीक जो न खेकड्यांचा पार्ट आहे, जो छोटे नेंगे म्हणतात, त्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे, तेच आम्हाला रश्श्यामध्ये यूज करायचं आहे. आणि इथे ना छोटे जे पाय आहेत नेंगे छोटे म्हणतात त्याला आपण पाणी न घालता एकदा फिरवून घेणार आहे आणि नंतर पाणी घालून परत एकदा फिरवून घेणार आहे.
आता ते मिक्सरचं भांड्यामध्ये ना दोन मिनटं मी तसंच ठेवून दिलं, जेणेकरून जो टरपराचा भाग आहे तो खाली राहील आणि मा जे आतला जो पार्ट असेल जो आपल्याला गरजेचा आहे तो असा वर येईल, तरंगत राहील, मग तोच इझिली आपल्याला सेपरेट करता येतो. आणि अशा प्रकारे ना मी ते सेपरेट करून घेत होते. पण मला असं वाटलं की एखादं जरी कण तोंडात जाईल तर आपल्याला त्याची टेस्ट वेगळी वाटेल, म्हणून ना मग मी जाळीने अशा प्रकारे करून घेतलं. हे इझी होऊन गेलं माझ्यासाठी, कारण पूर्ण असं काहीच राहिलं नाही की पा वेस्ट गेला असं काहीच झालं नाही, प्रॉपर गळून गेलं. पाणी घालून परत एकदा करून घ्यायचं असं मिक्सरला, तर चांगला मला जो गर पाहिजे होता, आतला साईड आतला जो भाग हवा होता तो सगळा मला इझिली मिळून गेला. आणि दोन तीन वेळा मी पाणी घालूनही करून घेतलं. मग शेवटी असा कचरा उरतो तो फेकून द्यायचा. तर चला मग आता रेसिपीला स्टार्ट करू. पहिला तर आपल्याला इथे ना लसणाची लसणाची फोडणी द्यायची आहे, म्हणून मी लसूण ठेचून घेतला आणि इथे दोन चमचे तेल कढईमध्ये घेतलं आणि तो लसूण घातला. त्याच्यातच मी हळद आणि कोल्हापुरी मसाला घातला, जो आमचा घरगुती बनवला असं तोच कोल्हापुरी मसाला घातला दोन तीन चम्मच. हा तिखट नसतो कारण मी प्रॉपर बा बॅडगी मिरची असते जी तिखट नसते त्याने करून घेतला होता, त्याच्याने कलर खूप छान येतो कोणत्याही आमटीला. आणि नंतर आपण वाटण जे करून घेतलं ते घातलं आणि चांगलं पाच एक मिनटं परतून घेतलं, जे साईडून तेल सुटेपर्यंतच. त्याच्यातच मी मीठ घालून घेतलं आणि मीठ आधीच घालून घेतलं. ॲक्च्युली मीठ शेवटी घातलं पाहिजे, कारण मग ते प्रॉपर अंदाज येईल की किती घालावं, पण मी चुकून स्टार्टिंगलाच घातले. एक पाच एक मिनटं परतून झाल्यानंतर ना आपण जो भाग काढला होता येल्लो कलरचा तो घालायचा आहे मसाल्याला. ग मसाल्यामध्ये ग्रेव्हीला खूप छान चव येते त्याच्यामुळे. आता हेही चांगलं मिक्स करून दोन तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मसालाही खूप छान परतून झाल्यानंतर ना त्यात आपले खेकडे घालून घ्यायचे वॉश केलेले आणि तेही दोन मिनटासाठी परतून घ्यायचे.
तर दोन मिनटं परतून झाल्यानंतर ना आपण जे छोट्या नेंग्यांचं मिक्सरमधून पाणी काढलं होतं ते घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे चांगली उकळी येईपर्यंत ना मी एक चमचा इथे तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि त्याच्यात एक दोन चमचे पाणी घालून त्याची एक लरी तयार करून घेणार, जे बाइंडिंगचं काम करतं, मसाल्याला एक थोडासा थिकनेस येतो. आता तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बेसनही वापरू शकता एखादा चमचा. आता मी इकडे ते उकळी येईपर्यंत ना इकडे भातालाही लावला आणि ते उकळी यायला सुरू झाली. आणि आमच्याकडे असं जास्त फेस यायला लागला ना, समजा की मीठ थोडंसं ग्रेव्हीमध्ये कमी आहे, पण मी मीठही थोडं घालून घेतलं आणि आपण केलेलं जे तांदळाचं लरी आहे ना ती घालून मिक्स करून घेतलं. आणि कोणतंही आमच्याकडे जो सी फूड बनवतो, मासे म्हणा, बांगडे म्हणा, काहीही असो, तर ते थोडीशी चिंचही नेहमीच घालतात. मग मी चिंच घातला, ह्या आमसोल घालू शकता किंवा ड्राय मँगो जो असतो, आम्ही सोलं म्हणतात त्याला. एक व्हिडिओ मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता सोलं कशी तयार करतात, ती सोलं कोणी घालू शकते. मी आता चिंच घात आता चिंच घालतानाचा व्हिडिओ माझा स्किप झाला आहे. अंदाजे आपली ग्रेव्ही किती आहे त्याप्रमाणे आपल्याला चिंच वापरायची. नंतर मी इथं कोथिंबीर घातली बारीक चिरून आणि इतका भारी वास घरभर सुटला होता ना, त्या वासावरूनच कळत होतं की खूप भारी झाली आहे आणि कलरही इतका भारी झाला होता. हे सगळं तिखटामुळे तिखटामुळे होतं त्या, जो की आमच्याकडे घरगुती करतात. त्याच रेसिपी मी एक दिवस अपलोड करेन. मी जेव्हा घरी जाते ते मी वर्षभराचा एकदाच करून आणते. आणि अशी काही तरी आली होती आणि शे नंतर शेवटी ते तांदळाची भाकरी केली आणि असं काही बेत केला होता आजचा. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब केला असेल सबस्क्राईब करा. चला आता आम्ही जेवण करून घेतो. भेटू आपण पुन्हा एका अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.